Pawar यांची आज ईडी चौकशी होणार आहे आणि यावरून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलंय. दरम्यान कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केली.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी। रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
हॅलो, हां,
आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, आपण पाहतोय जसजशी चौकशीची वेळ जवळ येते तसतसे हे कार्यकर्ते जे आहेत त्यांची संख्या जी आहे ती वाढताना दिसते. काय सध्याचे अपडेट्स या संदर्भात मिळतात, काय त्यांच्या भावना आहेत?
नक्कीच आपण बघतोय की जशी रोहित पवार यांची चौकशीची वेळ जवळ येते तसे कार्यकर्त्यांची संख्या वाढते, त्यांचा आक्रमकपणा देखील वाढतोय. सध्या आपण आहोत राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयाबाहेर. आपण बघतोय की मोठ्या संख्येने कार्यकर्ते हे आलेले आहेत. जास्त कार्यकर्ते हे रोहित पवार यांच्या मतदारसंघातून थेट आलेले आहेत. सकाळपासूनच इथे गर्दी आहे, मोठी बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे आणि ईडी आणि सत्ताधारी विरोधात घोषणाबाजी सध्या इकडे सुरू आहे. शरद पवार हे देखील कार्यालयातून निघालेले आहेत. मोठा राष्ट्रवादी शरद पवार गटाचा मोठा गट हा रोहित पवार यांच्या मागे मोठ्या खंबीरपणे उभा असल्याचं आपल्याला दिसून येतंय.
निश्चितपणे रोहित पवार हे शरद पवार गटाचे आता आश्वासक चेहरा म्हणून महाराष्ट्रात ओळखला जातोय. उद्याचं महाराष्ट्राचं भविष्य म्हणून आम्ही सर्वजण युव युवक त्यांच्याकडे पाहतोय. महाराष्ट्रातले खरे प्रश्न विद्यार्थ्यांचे असतील, युवकांचे, महिलांचे, शेतकऱ्यांचे, खऱ्या अर्थाने अभ्यासपूर्ण विधानसभेत मांडताना आपण त्या ठिकाणी पाहिले. तलाठी भरती असो, कंत्राटी नोकर भरतीचा प्रश्न असो, सगळ्या बाबतीत
केवळ आज चौकशीसाठी बोलवलेले आहे, कागदपत्रांची ईडीची मागणी आहे. मग एवढा तुमचा आक्षेप का, एवढी घोषणाबाजी का, एवढा आक्रोश काय?
सर, ज्या ज्यावेळेस रोहितदादांनी संघर्ष यात्रा काढली आणि त्या संघर्ष यात्रेमध्ये दादांनी कष्टकरी असतील, शेतकरी असतील, बेरोजगार असतील, अंगणवाडी सेविका असेल किंवा विद्यार्थी असेल, असे अनेकांचे प्रश्न दादांनी संघर्ष यात्रेमध्ये सरकारला विचारले आणि यामुळेच दादांवरती ईडीची हे नोटीस पाठवलेली आहे. आणि ही जी काही ईडी आहे ही ईडी एक शासकीय यंत्रणा नसून ही बीजेपीची एक राजकीय यंत्रणा आहे असं आम्हा सर्वसामान्यांना वाटतं.
जेव्हा शरद पवारांना ईडीने नोटीस बजावली होती तेव्हा देखील अशाच प्रकारे शरद पवार हे स्वतः चौकशीला सामोरं गेलं होतं. शेवटी सरकारला विनवण्या कराव्या लागल्या होत्या की तुम्ही यायची गरज नाही. आज रोहित पवारांना चौकशीसाठी बोलवलंय, मोठा कार्यकर्ता, मोठं बळ त्यांच्या मागे आहे. काय वाटतं की ईडी मागे हटेल, आज काय होईल पुढे?
शंभर टक्के मागं हटावं लागेल, कारण ईडी विनाकारण टार्गेट करून रोहित पवारांच्या विरोधात मागे प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून पण सरकारने त्यांना ज्या म्हणजे वेठीस धरण्याचा प्रयत्न केला. पण आमचा रोहित पवार म्हणजे एकनाथ शिंदे नाहीत किंवा अजितदादा नाहीत पळपुटेपणा करणारे, ते लढणार नेतृत्व आहे आणि निश्चितपणे आम्ही लढू आणि जिंकू सुद्धा आणि ईडीला दाखवून देऊ, आम्ही सरकारला दाखवून देऊ की आम्ही कुठेही झुकणार त्यांच्यापुढे नाही, त्यांच्या हुकुमशाहीला आम्ही विरोध करू.
केवळ रोहित पवारच नाही तर आज त्यांचे कार्यकर्ते देखील त्यांच्यासोबत लढायला तयार झाल्याचं सध्या चित्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाबाहेर आपल्याला दिसून येतंय.
नक्कीच सचिन, आपण पाहतोय या कार्यकर्त्यांच्या भावना अतिशय आक्रमक झालेल्या दिसतात. विरोधक जे आहेत ते आता आक्रमक झालेले आहेत सरकार विरोधी. आपण पाहतोय मोठ्या संख्येने या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि सध्या रोहित पवार नेमके कुठे आहे, किती वेळात ते ईडी चौकशीसाठी पोहोचणार आहे आणि आजचा हा आजची ही चौकशी जी होणार आहे त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीनं शरद पवार गटानं नेमकी काय तयारी केली?
नक्कीच आपण बघतोय की शरद पवार गट हा खंबीरपणे रोहित पवार यांच्या पाठीशी उभा आहे. रोहित पवार हे दहाच्या सुमारास आधी कार्यालयात येतील. कार्यालयामध्ये स्वतः शरद पवार, सुप्रिया सुळे या देखील उपस्थित असतील आणि कार्यालयामध्ये या दोन्ही नेत्यांची भेट घेतल्यानंतर रोहित पवार हे चौकशीला सामोरे जाणार आहेत.
हम्म हम्म
ईडीचं ऑफिस हे अगदी राष्ट्रवादीच्या ऑफिसच्या अगदी शेजारीच असल्यामुळे चालतच रोहित पवार इथून जातील. पोलिसांनी देखील मोठा बंदोबस्त इथे केलेला आहे, कारण मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथे जमलेले आहेत. किती वेळ रोहित पवारांची चौकशी होते, कोणकोणत्या कागदपत्रांची ईडी मागणी करते हे आता पाहणं महत्त्वाचं राहील. आणि त्यानंतर जेव्हा रोहित पवार हे चौकशीतून बाहेर येईल तेव्हा देखील त्यांचा इकडे मोठा सत्कार होण्याची शक्यता आहे, कारण मोठ्या संख्येने त्यांच्या मतदारसंघातून कार्यकर्ते इथे जमल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
हम्म हम्म अगदी नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय एकूणच राष्ट्रवादीचे हे कार्यकर्ते जे आहेत प्रचंड आक्रमक झालेले आहे. आता थोड्याच वेळात रोहित पवार यांची ईडी चौकशी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर स्वतः शरद पवार आणि सुप्रिया सुळे या मैदानात उतरलेले आहेत. आपण पाहतोय वारंवार ज्या ज्या वेळी राष्ट्रवादीच्या कोणाच्या कोणाच्या नेत्याची चौकशी होते, ईडी चौकशी होते, त्यावेळी हे सगळे कार्यकर्ते अशाच प्रकारे आंदोलन करतात, आक्रमक होतात. आधी जयंत पाटलांची चौकशी झाली होती त्यावेळी सुद्धा हीच परिस्थिती होती. त्याआधी शरद पवारांची चौकशी झाली होती त्यावेळी सुद्धा अशाच मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमलेले होते. त्यामुळे कुठेतरी या ठिकाणी ईडीवर किंवा सरकारवर दबाव टाकण्याचा राष्ट्रवादीचा हा प्रयत्न होतो का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आताची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. तर वारसा आम्हाला संघर्षाचा अशा प्रकारचे हातात फलक घेत हे कार्यकर्ते आलेले आहेत. कर्जत जामखेडवरून मोठ्या संख्येनं रोहित पवारांचे हे कार्यकर्ते जमलेले आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी, त्यांच्या पाठिंब्यासाठी हे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि थोड्याच वेळात आता रोहित पवार हे सुद्धा ट्रायडंटमधून निघणार असल्याने त्या ठिकाणी पुढे नेमकं काय होतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर शरद पवार हे सुद्धा सध्या निघालेले आहेत. आपण पाहतो रोहित पवार यांची आज ईडी चौकशी होणार असल्यामुळे शरद पवार हे सुद्धा आज पक्ष कार्यालयामध्ये ठाण मांडून बसणार असल्याचं कळतंय आणि त्यासाठी शरद पवार आता निघालेले आहेत आपल्या निवासस्थानावरून आणि थोड्याच वेळामध्ये ते पक्षाच्या कार्यालयामध्ये पोहोचतील. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची ते भेट घेतील आणि त्यानंतर त्या ठिकाणी रोहित पवार सुद्धा शरद पवारांची भेट घेण्यासाठी येणार आहे. त्यामुळे या दोघांमध्ये चर्चा होईल आणि त्यानंतर आता पुढे नेमकं काय होतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. नेमकं हे प्रकरण काय आहे आपण पाहूयात. सध्या रोहित पवार हे बारामती ॲग्रोचे सीईओ आहेत. पन्नास कोटींच्या कर्जाप्रकरणी कन्नड कारखाना बारामती ॲग्रोकडून त्यांनी खरेदी केला होता आणि हायटेक इंजिनिअरिंग आणि एका कंपनीचा या लिलावामध्ये सहभाग होता.
तर बारामती ॲग्रो कंपनीनं हायटेक इंजिनिअरिंगला पाच कोटी दिल्याचं यामध्ये समोर आलेलं आहे. यासोबतच पाच कोटी मिळाल्यानंतर हायटेक इंजिनिअरिंगचा लिलावात सहभाग झाला. त्यानंतर बारामती ॲग्रोनं भांडवलाच्या नावाखाली बँकांकडून पैसे घेऊन लिलावात वापरल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे आता रोहित पवार यांच्या चौकशीतून नेमके काय धागेदोरे समोर येतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं आहे. राष्ट्रवादीनं जोरदार तयारी यासाठी केलेली आहे. एकूणच हे कार्यकर्ते हातात फलक घेत आक्रमक झालेले आहेत. आपण पाहतोय मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झालेली आहे. हातात फलक घेत त्यांनी रोहित पवारांना पाठिंबा दर्शवलेला आहे. स्वतः शरद पवार हे सुद्धा रिंगणात उतरल्याचं आपण पाहतोय आणि दिवसभर जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत शरद पवार हे पक्ष कार्यालयामध्ये ठाण मांडून बसणार असल्याचं कळत आहे.
रोहित दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो, कैसा हो, देश का नेता कैसा हो.